गुडघेदुखी, पाठदुखी तसेच फ्रोजन शोल्डरसारख्या वेदनादायी आजारांनी त्रस्त रुग्णांसाठी आरोग्यधाम यांच्या वतीने त्वरित वेदनामुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत ठाण्यात आयोजित करण्यात आले. या शिबिरात वेदनांवर त्वरित आराम देणाऱ्या विधाग्नी पद्धती, आलाबू उपचार तसेच पंचकर्माविषयी सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. याशिवाय रुग्णांना त्यांच्या आजारानुसार योग्य आहार व व्यायाम कोणते करावेत याचेही मार्गदर्शन दिले जाणार असून औषधे सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिली जाणार आहेत, अशी माहिती आरोग्यधामचे डॉक्टर उदय कुलकर्णी यांनी दिली. हे शिबिर आरोग्यधाम, साई मंदिरासमोर, 3 पेट्रोल पंपजवळ, घंटाळी, ठाणे येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी इच्छुक रुग्णांनी आपली नावनोंदणी ९९६९५२७३६२ या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आयोजकांनी आवाहन केले आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.